नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की विदर्भातील अनेक भागात पावसाचा जोर हा कमी होत आहे. म्हणजेच की आज आणि उद्या विदर्भातील काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर रविवारपासून विदर्भात पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. म्हणजेच की मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणातही पावसाचा जोर कमीच राहणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. जसं की झारखंड आणि परिसरात असलेले चक्रवादळामुळे उत्तर छत्तीसगड आणि पॅरिसपर्यंत वाहत आहेत. मान्सूनचा असा असलेला कमी दबाव पट्टा म्हणजेच की मान्सून ट्रफ बिकानेर, देवमाली, हमीरपूर म्हणजेच की दौलतगोज, जमशेदपूर, बिघा, ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत आहे. त्यामुळे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात तसेच महाराष्ट्र काही भागात जोरदार सरी पडतात. राज्यातील काही भागात पुढील 3 दिवस जोरदार पावसाचा अंदाज विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की विदर्भात आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. तर म्हणजेच की भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि नागपूर, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे, हवामान विभागाने दिलेला आहे. तर नाशिक, जालना आणि परभणी जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरी म्हणजेच की मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाड्यात इतर जिल्हे काही खानदेशातील तिन्ही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. म्हणजेच की कोकणातही व मध्य प्रदेशमध्येही हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. धन्यवाद.